नमस्कार, मी संध्या. माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर इथे आपण आज ब्लाऊजला Piping कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथे मी हा ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे ब्लाऊजला स्लीव्ह देखील जोडून झालेले आहेत, फक्त इथे आता Piping करायची बाकी आहे. Piping करण्याआधी आपल्याला इथे हुकलूक पट्टी चेक करून घ्यायची आहे, एकमेकांवर ठेवून बघा. इथे कमी जास्त असेल तर आपल्याला इथे कैचीने कट करून घ्यायचा आहे. ते बघा इथे हलकासा इथे आकार देऊन इथे घेत आहे. त्यानंतर आपण आता ब्लाऊजला Piping करून घ्यायची आहे. तर बघा इथे पायपिंगसाठी मी दीड इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि ते अशा पट्ट्या इथे मी जोडून घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला पायपिंगसाठी क्रॉस पट्ट्या घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला ही ब्लाऊजची सरळ बाजू आहे आणि ही पट्टीची उलटी बाजू माझ्या दिशेने आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी इथे ठेवून घ्यायची आहे. हे पहा, पट्टी जोडताना आपल्याला पुढे थोडंसं कापड पट्टीचं सोडून आपल्याला पट्टी जोडायची आहे. आता इथे आपल्याला शिलाई मार्जिन किती घ्यायची आहे तर बघा इथे मी मार्किंग करते. अंदाजे इथे आपल्याला अर्धा इंच किंवा अर्ध्याला एक लाईन कमी इतकी शिलाई मार्जिन तुम्हाला इथे घ्यायची आहे. आपण जी शिलाई मार्जिन घेतलेली आहे आपल्याला पूर्ण ही पट्टी शिलाई करताना तेवढी शिलाई मार्जिन घ्यायची आहे. बघा आता इथे पट्टी जोडताना आपल्याला पट्टी हलक्या हाताने इथे ओढायची आहे, ब्लाऊज ओढायचा नाही आहे. ते तुम्ही चेक करायचं आहे शिलाई मार्जिन आपली सारखीच येत आहे की नाही ते. इथे जो कटोरी जोडताना गळाकडील एक्स्ट्रा पार्ट हा जो वाढलेला आहे तो आपल्याला नंतर कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण ही पट्टी इथे जोडून घेऊ. ते आपल्याला सावकाश अशी पट्टी जोडून घ्यायची आहे, कारण एकसारखी शिलाई येण्यासाठी आपल्याला ही पट्टी इथे व्यवस्थित जोडून घ्यावी लागते. इथे आपण सिंगल पट्टीची Piping करत आहोत. पट्टी जोडताना एकसारखी शिलाई मार्जिन येते की नाही ते मध्ये मध्ये चेक करायचं आहे.
तर इथे मी पट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपण ही शिलाई मार्जिन एकसारखी आली आहे की नाही ते चेक करूया. तर बघा इथे व्यवस्थित आपली शिलाई मार्जिन आलेली आहे. किंचित कमी जास्त असेल तर आपल्याला थोडंसं कैचीने कट करून घ्यायचं आहे. आता इथे हलकंसं इथे मी कटिंग करून घेत आहे. पहा, ते पूर्ण आपल्याला शिलाई चेक करून घ्यायची आहे. हे पहा, आता हे जे एक्स्ट्रा आहे ते आपण इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तसंच या बाजूला देखील एक्स्ट्रा आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. हे पहा, आणि ही पुढची जी एक्स्ट्रा पट्टी आहे ती आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. ही जी आतली पट्टी आहे ती आपल्याला या पट्टीमध्ये कव्हर करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे मी ही पट्टी व्यवस्थित फोल्ड करून वरून शिलाई मारून घेते. इथे अशा पद्धतीने पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून आणि आतली पट्टी ह्या पट्टीमध्ये वरच्या पट्टीमध्ये कव्हर करून व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना वरच्या बाजूने किंवा खालच्या बाजूने फुगा येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच शिलाई करताना खालच्या बाजूने पट्टी व्यवस्थित कव्हर झाली आहे की नाही ते मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. बघा, खालच्या बाजूने व्यवस्थित पट्टी फोल्ड झालेली आहे. अशाच पद्धतीने थोड्या दूर दूर अंतरावरती आपल्याला ही पट्टी फोल्ड करत वरून शिलाई द्यायची आहे. इथे ही पट्टी व्यवस्थित फोल्ड झाली तरच आपल्याला ही व्यवस्थित Piping करता येईल. त्यासाठी शिलाई मार्जिन घेताना शक्यतो अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणं आवश्यक आहे. तर बघा, वरच्या बाजूने आपली इथे शिलाई देऊन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे पूर्ण पट्टी चेक करून घ्यायची आहे की वरती किंवा खालच्या बाजूने कुठेही फुगा आलेला आहे की नाही ते. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित ही आतली पट्टी कव्हर झालेली आहे. हे पहा.
त्यानंतर बघा ही जी एक्स्ट्रा पट्टी आहे ती आपल्याला इथे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे, कारण आता आपण इथे ही पट्टी फोल्ड करणार आहोत. तर इथे ही पट्टी फोल्ड केल्यानंतर आतल्या बाजूने कापड दिसू नये आणि व्यवस्थित आपली ही पट्टी फोल्ड व्हावी, तसेच फिनिशिंगसाठी आपल्याला इथे ही पट्टी थोडीशी कटिंग करायची असते. आता इथे पट्टी कटिंग करताना काळजीपूर्वक कटिंग करायचं आहे. एका हाताने आपल्याला इथे हा ब्लाऊज अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि मगच कटिंग करायचा आहे, कारण ब्लाऊज कटिंग होण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे आपल्याला काळजीपूर्वक कटिंग करायचं आहे. इथे आपली ही पट्टी एक्स्ट्रा जी पट्टी आहे ती कटिंग करून झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा इथे तुम्हाला जितकी बारीक Piping हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे जी गॅप आहे तिथे आपल्याला शिलाई मारायची असते, कारण शिलाई जर पट्टीवर आली तर ती दिसताना व्यवस्थित दिसणार नाही आणि फिनिशिंगही येणार नाही. यासाठी इथे बघा व्यवस्थित आपल्याला शिलाई मारायची आहे. तर इथे बघा तुम्हाला एका बाजूने ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि वरून शिलाई मारायची आहे. इथे आपल्याला सावकाश ही पट्टी फोल्ड करायची आहे. जेव्हा आपण आतली पट्टी व्यवस्थित कव्हर करतो तेव्हाच ही Piping व्यवस्थित फोल्ड होते, नाहीतर मग ती चपटी होण्याची शक्यता असते. इथे तुम्हाला सावकाश पट्टी ही फोल्ड करत शिलाई करून घ्यायची आहे. याआधी पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये Piping कशी करायची हे मी दाखवलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या क्रॉस पट्ट्या देखील कशा जोडायच्या ते देखील दाखवलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने आपली Piping ही येत आहे. इथे Piping करताना तुमच्या लक्षात येईल, जर Piping व्यवस्थित फोल्ड होत असेल तर आतली पट्टी आपण व्यवस्थित कव्हर केलेली आहे.
तर इथे आपली Piping कंप्लीट झालेली आहे. आपण इथे चेक करूया. बघा, एकसारखी Piping इथे आलेली आहे. हे पहा, इथे मी हातानेच प्रेस करून दाखवते. तुम्ही जर इस्त्रीने प्रेस केलात तर पायपिंगवरती इस्त्री फिरवू नका. जर पायपिंगवरती इस्त्री फिरवलात तर ती चपटी होऊ शकते. त्यामुळे फक्त पायपिंगच्या कडेकडेनेच इस्त्री फिरवून ती व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. हा मागचा गळा आहे. आता आपण पुढचा गळा चेक करू. तिथे पहा, व्यवस्थित अशी Piping इथे आलेली आहे. तुम्ही पण इथे सिंगल पट्टीने अशा पद्धतीने Piping ट्राय करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.